नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रगती, आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यांना अंशतः आणि पूर्णतः भरपाई भेटणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमचा जिल्हा यामध्ये समाविष्ट आहे की नाही हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांसोबत सुद्धा शेअर करा. चला तर मग सुरू करूया. 10 ऑक्टोबर 2025च्या शासन निर्णयानुसार अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित झालेले जिल्हे घोषित करण्यात आलेले आहेत. तसेच या जिल्ह्यातील सर्व आपदग्रस्त परिस्थिती लागू असणाऱ्या सवलती, त्यामध्ये पुढील सवलती देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती तेही एक वर्षासाठी, तिमाही वीज बिलात माफी, तसेच परीक्षा शुल्कात माफी, ते फक्त 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची फी माफी, अशा प्रकारच्या सवलती देण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रातील एकूण 36 जिल्ह्यांपैकी 29 जिल्ह्यामधील 251 तालुक्यांना पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित करण्यात आलेले आहे, तर एकूण 31 तालुक्यांना अंशतः बाधित तालुके म्हणून घोषित करण्यात आले आहे. अशा एकूण 281 तालुक्यांना बाधित घोषित केले आहे. या तालुक्यांना संपूर्ण सवलती देण्यात येणार आहेत. 29 जिल्ह्यामध्ये पालघर, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश केला आहे. यामध्ये तुमचा तालुका समाविष्ट आहे की नाही हे तुम्ही पाहू शकता. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.